तर आज मी आलेली आहे म्हसाच्या जत्रेमध्ये. आज तुम्हाला म्हसाच्या जत्रेतला बैल बाजार दाखवणार आहे. 1 जानेवारी ते 3 जानेवारीपर्यंत या 3 दिवसात हा बैल बाजार भरतो. चला तर आता आपण बघूया. शर्तींचा बैल आहे का? हो. कितीला देणार हा? देणार कितीला किंमत? 60,000 का? हा शर्तींचा बैल आहे, 60,000 रुपयाला दिला. जात कुठली म्हणजे या बैलाची? माऊली का? खिल्लारी. कुठून आला तुम्ही? देवपाडा, नेरळ का? आणि तुम्ही बैल घ्यायला आल्यात का? कुठून आले तुम्ही? नेरळवरूनच का? घेतलं का बैल तुम्ही? किती दिवस असता बैल बाजार? 4 दिवस का? गावठी जातीचे बैल आहेत, शेतीच्या कामासाठी वापरतात. या बाजाराला नक्की भेट द्या. 4 दिवस हा बाजार आहे म्हसाच्या जत्रेतला.